आपण शेतकऱ्याची मुलं आहे बरोबर आहे का नाही आपल्याला सगळ्यात मेन काम जमलं पाहिजे ते म्हणजे आपलं शेत मोजणं वावर मोजता आलं पाहिजे तर या व्हिडिओमध्ये सोप्या भाषेमध्ये वावर कसं मोजायचो हो तुम्ही पण पहा चला बघा वावर तुमचं कोणत्याही आकाराचा असू द्या सिस्टमॅटिक पद्धतीनं मोजू चला पहा एकदा हे बघा या पद्धतीनं तुमचं समजा वावर आहे वावराला चार बाजू आहे समजा ठीक आहे तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचंय सर्व बाजू फुटमध्ये मोजायच्या मोजता येईल ना फुटमध्ये एक एक फूट मोजल्यापेक्षा आपण काय करू शकतो शंभर फुटाचा टेप तयार करू शकतो ना एक दोरी आणि त्या दोरी नमू शकतो बघा आपण काय करलं हे बघा तुमचं पूर्ण शेत आहे एक साईड घेतली आपण साठशे सहाशे फूट भरली ही आठशे आहे ही नऊशे आहे आणि ही सातशे आहे समजले तुम्हाला ह्या तुमच्या काय झाल्या बाजू आता काय करायचं माहितीये का आता हा फॉर्म्युला इथे ॲव्हरेजचा फॉर्म्युला वापरतो हा रेक्टँगल नाही स्क्वेअर नाही कोणताच नाही इथे एक स्पेशल फॉर्म्युला वापरायचा इज ऍव्हरेजचा म्हणजे काय सरासरी काढायची आपल्याला समोरच्या समोरच्या बाजू आता लक्षात घ्या समोरा बाजू कोणचे कोणते बी आणि डीसी हे समोरासमोर बाजूची सरासरी काढायची कशी काढता येते माहिती तुम्हाला दोघांची बेरीज करून दोन न भागायची हे सहाशे अधिक आठशे किती आले चौदाशे चौदाशे भागिले दोन किती आले सातशे एवढं कळलं म्हणजे या दोन बाजूची सरासरी सातशे आली नंतर ह्या दोन बाजूची काढायची म्हणजेच कोणती एडी आणि बीसीची तर किती आली नऊशे अधिक सातशे किती झाली सोळाशे सोळाशे भागिले दोन आठशे याची सरासरी सातशे यांची सरासरी आठशे ही झाली आपली लेंथ आणि ब्रीड सिम्पल दोघांचा गुण गुणाकार केला आपल्याला काय भेटणार आहे त्याचा एरिया भेटणार आहे पण एरिया कशामध्ये असतो चौरस फूट मध्ये आपण फूट मध्ये मोजलं की नाही मग तो गुणाकार केल्यावर आपल्याला पाच लाख हजार काय भेटला स्क्वेअर फूट हे भेटला आपल्याला एरिया पण आता आपल्याला एकर मध्ये कन्व्हर्ट करणे इथे लक्ष द्या बघा एक गुंठा म्हणजे किती एक हजार एकोणनव्वद चौरस फूट फुट मध्ये केला आपल्याला लक्षात घ्या एक एकर म्हणजे चाळीस गुंठे हे दोन फॉर्म्युले आपण इथे वापरू ठीक आहे बघा कसा वापरायचा पाच लाख साठ हजारला आपल्याला गुंठ्यामध्ये कन्वर्ट करायचं मग गुंठ्यामध्ये कन्व्हर्ट करायला आपण कशाने भागणार एक हजार एकोणनव्वद न एक हजार एकोणनव्वद न भागितल्यावर आपला आपलं काय आलं गुंठे किती आले पाचशे चौदा पॉईंट तेवीस या तेवीस चे कॅल्स थोडं बाजूला ठेवू आपण किती गुंठे पकडू पाचशे चौदा क्लिअर तर पाचशे चौदाला आपण काय केलं एकर याच्यातली बाजूला काढली तर एकर म्हणजे किती एकर म्हणजे चाळीस गुंठे तर चाळीस चाळीस जर बाजूला काढले तर चारशे ऐंशी बाजूला पडतात कळलं का कारण पुढचा एकर होणार नाही कोण होणार नाही पुन्हा चाळीस जर तर पाचशे वीस वाहिले कळलं का चारशे ऐंशी आपण कंप्लीट चौतीस हे उरलेले गुंठे म्हणजे चारशे ऐंशी गुंठे झाले सॉरी चारशे ऐंशी गुंठे आणि चौतीस गुंठे वेगळे केले आपण हे वेगळे काऊन केले कारण पूर्ण एकर करायचे होते बघा भागीले आपण चाळीस केले म्हणजे किती भेटला आपल्याला बारा एकर आणि चौतीस गुंठे समजलं तुम्हाला तर अशा पद्धतीनं तुम्हाला कोणतेही शेत मोजता येईल कोणाचे शेत मोजता येईल तुम्ही घरी जाऊन शेत मोजणार नक्की मोजणार या ज्यावेळेस तुम्हाला वेळ भेटल तर ह्या प्रयोग तुम्ही नक्की करा कारण आपण शेतकऱ्याचे पुत्र आहे जय जवान जय हिंद जय महाराष्ट्र